भोरगिरी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील सुंदर असं एक गाव आणि याच गावातील किल्ल्यावरती आज आपण निघालेलो आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत भोरगिरी येथील बोरगड या ठिकाणी. बोरगड म्हणजे पांडवकालीन लेण्या असलेलं हे प्राचीन ठिकाण आणि ह्या लेण्यांविषयी पण एक आख्यायिका सांगितली जाते. ती आख्यायिका आपण लेण्यांच्या तिथे गेल्यानंतर पाहणार आहोत. तर आपल्यासोबत आपले मित्र अशोक दादा लांगे हे देखील आहेत. ते आपल्यासोबत आता त्या लेण्यांच्या त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण संपूर्ण लेण्यांची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मंडळींनो, जाऊया बोरगडावरती.
भोरगिरीचा किल्ला उर्फ बोरगड. तर आजची भटकंती आहे आपली भोरगिरीचा किल्ला. तर या किल्ल्याच्या अर्ध्यावरती आपल्याला एक महालक्ष्मीचं गुहेतील मंदिर आणि दुसरे पांडवकालीन शिवमंदिर हे आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर पाहायला भेटते. तर हा आहे भोरगिरी किल्ल्यावर जाण्याचा पायी मार्ग. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला पोल लावून हा रस्ता सुरक्षित केल्याचं या ठिकाणी दिसून येतं. तसेच रस्त्याने जाताना ठिकठिकाणी आपल्याला अशी बसण्याची देखील व्यवस्था केलेली या ठिकाणी दिसते. हे ठिकाण म्हणजे अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. तर या ठिकाणाला पावसाळ्यामध्ये लाखोंच्या संख्येने पर्यटक येऊन भेट देत असतात.
तर मंडळींनो, आपण आता लेण्यांकडे चाललेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता अतिशय घनदाट जंगलातून असा हा रस्ता आहे आणि बाजूने आपल्याला हे पोल लावलेले दिसतात ते. आणि पावसाळ्यात अक्षरशः या रस्त्यावरून पाणी पाणी वाहत असतं. आणि आता आपण उन्हाळ्यात आल्यामुळं आपल्याला या ठिकाणी जाताना कुठलेही त्रास होत नाही. फक्त गरमी जास्त असल्यामुळं आपण घामाने परेशान झालेलो आहोत. तर पहा तुम्ही, अतिशय सुंदर असं निसर्गरम्य हे ठिकाण आहे आणि इकडेच आता आपण निघालेलो आहोत.
पायथ्यापासून चालत चालत साधारणतः पंधरा मिनिटात आपण पहिल्या गुहेपाशी पोहोचतो.
पहिल्या गुहेचे ओसरी आणि मुख्य गुहा गर्भगृह असे दोन भाग आहेत. ओसरीच्या दोन्ही बाजूला पाण्याची टाके आहेत. गुहा चार खांबांवर तोललेली असून आत देवीची मूर्ती बसवलेली आहे. गुहेच्या डाव्या बाजूला पाण्याच्या टाक्याशेजारी पिंड व नंदी आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत अशोकदादा लांगे आहेत. तर आपण बोरगडावरती आल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच एक मोठं लेणं पाहायला भेटतं. त्यामध्ये पाण्याची कुंड आहेत आणि आतमध्येच एक मंदिर आहे. तर दादा, हे मंदिर कशाचं आहे आणि या मंदिरामध्ये तर पाणी दिसतंय, काय सांगाल तुम्ही?
हे मंदिर महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे.
हां.
इथे म्हणजे पर प्राचीन काळापासून हे मंदिर आहे.
हां.
या मंदिरामध्ये वैशिष्ट्य असं की पाच पाच पांडवांचे हे कुंड तिथं म्हणजे त्यांच्या आईने त्यांचे कपडे वगैरे धुतलेले कुंड आहे ते.
हां हां.
इथं कुंड आणि म्हणजे त्यांचे कपडे धुतलेले, काळं पाणी, पिवळं पाणी,
हा, ते कुठं पाहायला भेटतं काळं पाणी?
ते डोंगर इथं वरती डोंगराच्या वरती
आणि ह्या मंदिरामध्ये तर आता आल्यानंतर आपल्याला असं दिसतंय की या मध्ये पूर्ण पाणी आहे.
पाणीच राहतं.
मग इतका उन्हाळा असताना पण या ठिकाणी पाणी आहे का?
हो, पाणीच राहतं या ठिकाणी.
आणि हे पाणी किती खोल आहे, काय आतमध्ये काय अंदाज
अंदाज काय सांगता येत नाही, म्हणजे गुडघ्या पाणी आहे आतमध्ये सध्या.
आहे का? बरं बरं. आता हे आपण आता महालक्ष्मीचं मंदिर पाहिलं आणि पाण्याची कुंड पाहिलं, तर आता पुढे अजून काय पाहण्यासारखं आहे?
आता पुढे पण कुंड असे असेच म्हणजे लेणे बघायला भेटेल.
बरं, चला मग जाऊया आपण त्या लेण्यांकडे.
तर आता आपण पहिली गुहा पाहिल्यानंतर निघालेलो आहोत दुसऱ्या गुहेकडे. तर दुसरी गुहा ही फारच प्रशस्त आहे. या गुहेचेही ओसरी आणि गर्भगृह असे दोन भाग आहेत. ओसरी चार खांबांवर तोललेले आहे. ओसरीत दोन पिंडे आणि नंदी आहेत. गर्भगृहात शंकराची पिंड आहे.
तर आपल्यासोबत आहेत संजय दादा काटे, भोरगिरीचे ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते. योगायोगाने आपल्याला या ठिकाणी दर्शनाला भेटलेले आहेत. तर हे जे आतमध्ये मंदिर आहे त्या मंदिराविषयी दादा आम्हाला माहिती सांगा.
कसं आहे माहिती आहे का, आता माझं वय पन्नास वर्ष झालेले, पण पूर्वी आहे ना म्हणजे इकडं तेव्हाचा काळ वेगळा होता. येणारी मंडळी ना थोडीशी घाबरायची. ऐकून घ्या, इथे ना आम्ही जनावरं चारायला यायचो, म्हणजे आमचं वय वीस ते आपलं म्हणजे सतरा अठरा वर्षाच्या याच्या कालावधीत असं तेव्हा आम्ही यायचो, इकडे जनावरं सोडायचो. पण आमचे वाडवडील सांगायचे ही इथली सीतानानी, इथं पांडवकालीन वनवास होता, त्यांनी हे केलेले, तिकडं हे केलेले. पण इतका सिस्टमिक पद्धतीनं आधी इंजिनियर होऊनही गेले आणि त्यांना पण करता नाही आले. वरती आधी वरती पाण्याच्या टाक्यात, त्या पाण्याच्या टाक्यातून खाली आजपर्यंत त्या म्हणजे तिकडल्या गुहेमध्ये पाणी येते. एवढं म्हणजे आजपर्यंत खंयच्याच शास्त्रज्ञांना याचा शोध लागला नाही.
तर मंडळींनो, या ठिकाणी आल्यानंतर आपण शंकर महादेवाचे आणि माता लक्ष्मीचे दर्शन घेऊन पुन्हा परतीच्या वाटेला लागलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.